त्याच्याच भागात त्याच्याच घरी बनला आहे. त्या चित्रपटात त्याच्या जीवनावरती त्याची जी जीवनशैली सुरुवातीला काय होता, कसे जीवन झाले, तो नंतर तो कसा फेमस झाला, हे सर्व या चित्रपटात बघायला मिळत आहे. ते चित्रपटात देव चव्हाण यांनी म्युझिक दिलेलं आहे आणि आदर्श शिंदे यांचे गायन आहे. तर असा चित्रपट घनश्यामच्या जीवनावर बनत आहे आणि तो चित्रपट 12 जानेवारी 2018 रोजी प्रदर्शित आहे.
हातमध्ये येतोय, हातमध्ये येतोय.
शुभेच्छा. हा, होय भाऊ, फक्त शुभेच्छा द्या.
यानंतर इच्छा आहे तुम्ही बोलावं.
हा.
मी येतो या चित्रपटाला माझ्या हार्दिक शुभेच्छा.
या चित्रपटाचं जे पोस्टर आहे आणि त्याचं प्रदर्शन भाऊंच्या हस्ते या ठिकाणी पार पडलेलं आहे.
मित्र हात येतोय मध्ये.
तर भाऊंना मी विनंती करतो की त्यांनी या चित्रपटासाठी शुभेच्छा व्यक्त कराव्या.
सर्वप्रथम घनश्याम दरोडे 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 यांना समस्त टायगर महाराष्ट्राकडून शुभेच्छा. 12 जानेवारी रोजी मी येतोय छोटा पुढारी या चित्रपटाचं प्रदर्शन होणार आहे. तरी सर्व टायगर ग्रुप सदस्य व मित्रपरिवारांनी हा पिक्चर बघावा अशी इच्छा
व्यक्त करतो.
व्यक्त करतो.
आजपासूनच
प्रमोशन करण्यात येतं. जय टायगर.
धन्यवाद भाऊ. भाऊंनी आत्ताच शब्द दिलाय की टायगर ग्रुपचे सर्व सदस्यांना त्यांनी आवाहन देखील केले की मी येतोय या चित्रपटाला सर्वांनी सकारात्मक असा प्रतिसाद द्यावा. भाऊंनी आवाहन केले म्हणल्यावर मी येतोय छोटा पुढारी हा चित्रपट नक्कीच 12 जानेवारीपासून महाराष्ट्रात धुमाकूळ घालणार हे निश्चितच आहे. यानंतर दैनिक पुढारीचे पत्रकार आमचे